नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. ते म्हणतात ना, वक्त भी है और माहोल भी है तो फिर हो जाए. हो, वक्त मतलब लवकरच शिवरात्री येते आणि माहोल म्हणजे आता रामफळांचा सीझन आहे. चला तर मग आज आपण यम्मी असा रामफळाचा फालुदा बनवणार आहे. खूपच टेस्टी लागतो. तुम्ही या शिवरात्रीला नक्की रामफळाचा फालुदा बनवून बघा, तुम्हाला सर्वांना खूप आवडेल आणि बनवायला अगदी सोपं आहे. इथे आपल्याला गॅसचा काहीच वापर करायचा नाही आहे. चला तर मग फालुदा कसा बनवायचा ते बघू. फालुदा बनवण्यासाठी मी इथे रामफळं घेतलेली आहेत. थोडी छोटी मोठी आहे पण खायला खूप गोड आहेत. रामफळं स्वच्छ धुवून घ्यायची. एक मोठं बाऊलवर चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये रामफळ कापून त्यामधला गर सर्व काढून घ्यायचा. रामफळाचा गर पूर्ण निघतो, म्हणजे पातळ कातडं अगदी शिल्लक राहतं, त्यामुळे भरपूर गर रामफळामध्ये निघतो. असा सर्व रामफळांचा गर काढून घ्यायचा. फालुद्यासाठी मी इथे शुगरऐवजी गूळ वापरला आहे. अर्धी वाटी गूळ किसून घेतला, तो खाली वाटीमध्ये घालून घ्यायचा आणि वरतून रामफळाला चाळणीमध्ये चमच्याने गाळून घ्यायचं. मधला गर खूप घट्ट असतो, त्यामुळे गाळताना थोडं थोडं दूध घालायचं, म्हणजे लवकर गर खाली चाळणीमधून गळून जातो. अशा पद्धतीने बघा पूर्ण गर निघालेला आहे, फक्त वरती बिया शिल्लक राहिलेल्या आहे. तुम्ही बघू शकता. चाळणीला खालून जो गर लटकलेला आहे तोही पुसून काढून घ्यायचा. घट्ट असा गर पडलेला आहे. आता हे सर्व गूळ आणि गर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. भांड्याला बाजूला जे लागलेलं आहे तेही व्यवस्थित पुसून घ्यायचं. गर बराच घट्ट आहे. पुन्हा यात मी अजून थोडंसं दूध ॲड करते, कारण थंड झाल्यानंतर ते पुन्हा अजून घट्ट होईल. दूध आणि रामफळाचा गर व्यवस्थित मिक्स करायचा. भरपूर ड्रायफ्रूट्स घालायचे. सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर 15 ते 20 मिनटं हे मिश्रण असंच फ्रीजमध्ये ठेवायचं, कारण फालुदा थंड छान लागतो. 15 मिनिटांनंतर बाहेर काढायचं. तुम्ही बघू शकता 15 ते 20 मिनिटांनंतर किती घट्टपणा आलेला आहे. अजून तुम्ही यात तुम्हाला पातळ हवं असेल तर दूध ॲड करू शकता. मला घट्ट हवं आहे म्हणून मी यात जास्त दूध ॲड नाही केलं. साधारण अर्धा लिटर दूध मला एवढ्यासाठी लागलेलं आहे. वरतून थोडंसं गार्निशिंग करायचं ड्रायफ्रूट्स टाकून. यम्मी असा फालुदा तयार होतो. खूपच टेस्टी लागतो आणि एक वेगळी टेस्ट घरच्यांना चाखायला मिळते. त्यामुळे ह्या शिवरात्रीला रामफळाचा फालुदा नक्की बनवून बघा, तुम्हाला खूपच आवडेल. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.